मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे मुंबईतील अटल सेतू पुलावर इलेक्ट्रिकल वाहनांना मात्र टोल टॅक्स भरावा लागणार नाही, कारण की देवेंद्र फडणवीस सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. याबाबत अधिसूचना जारी देखील करण्यात आली असून अधिकाऱ्यांनी बावीस ऑगस्ट रोजी ही माहिती दिली. अटल सेतू हा भारतातील समुद्र समुद्रावर बांधलेला सर्वात नागरी पूल मोठा आहे. यापूर्वी सरकारने एकवीस पॉईंट आठ किमीपेक्षा जास्त लांबीचे सागरी मार्गावर जाणाऱ्या सर्व वाहनांना मोटार वाहन कर कायद्याअंतर्गत टोल श्रेणी टाकले होते, परंतु आता त्यात थोडीशी सुधारणा करण्यात आली असून इलेक्ट्रिकल वाहनांना मात्र सूट देण्याचं जाहीर करण्यात आलं आहे. वृत्तसंस्था पी टी आयनुसार ही सूट खाजगी इलेक्ट्रिकल चारचाकी वाहने आणि इलेक्ट्रिकल बसना देखील उपलब्ध असेल अशी माहिती समोर आली आहे. यावर्षी मे महिन्यात राज्य गृह विभागाने अटल सेतूवरच चालणाऱ्या इलेक्ट्रिकल कार आणि बसना टोलमधून सूट देण्याचा निर्णय घेतला घेतला होता. आता नवीन आदेशानुसार शिवाजीनगर आणि गव्हाण टोल प्लाझावरही हा निर्णय लागू करण्यात आला आहे.